नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गौरी गणपतीचा सण आज सोलापूर शहरामध्ये आमच्या माता भगिनी साजरा करतायत. आज यशनगर मुरारजीपेठ या भागामध्ये आपण या ठिकाणी गौरी गणपती आरास स्पर्धा म्हणजेच सुशोभीकरण पाहण्यासाठी आलो. अतिशय कमी जागेमध्ये या ठिकाणी या ताईंनी घरातल्या टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ निर्मिती अशा वस्तूंपासून या ठिकाणी गौरी गणपतीचं सुशोभीकरण या ठिकाणी केलेलं आहे. आरास त्यांनी बनवलेली आहे. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, प्रथमतः मला एवढं सांगा तुम्ही की या ठिकाणी अतिशय कमी जागेमध्ये तुम्ही एवढं छानसं सुशोभीकरण केलेलं आहे, काय संकल्पना सुचली, काय सांगा?
म्हणजे टाकाऊ वस्तूपासून हे टिकाऊ वस्तू तयार करायचं, म्हणजे टाकाऊ कसं वापरलं गेलं की नवीन वस्तू तयार होते आणि बऱ्याच गोष्टी आम्ही घरातूनच तयार केल्या.
हो, ठीक आहे. आता कुठेतरी ही परंपरा मोडीत चालली असं वाटतं का तुम्हाला? आता सोशल मीडियाचं जग आहे आणि हा
हा, तसं तर चालू आहे, पण आपणच जर हे केलं म्हणजे चालू ठेवलं तर पुढच्या पिढीला पण उपयोगाला येतंय, नवीन
चालू ठेवली.
साधारण
नवीन काय तर शिकायला मिळतंय.
साधारण आता तुम्ही हे किती वर्ष तुमचं हे सुशोभीकरण करा?
10-12 वर्ष झाली आम्ही करतो.
10-12 वर्ष.
हां.
ठीक आहे. आम्ही असं ऐकलं की या सुशोभीकरणामध्ये ही आरास जे तुम्ही बनवताय त्याच्यामध्ये तुमच्या या मुलीने देखील तुमची मदत केलेली.
हां. हां, माझ्या मुलीनं पण सहभाग घेतलाय, माझ्या शेजारच्या ताईंनी पण घेतलेलं आहे. त्यांनीच म्हणजे मण्यांची वगैरे ते झोपाळा म्हणा किंवा हे खालील वस्तू आहेत ना, ते त्यांनी दिले.
हो.
तर हे आम्ही घरात केलेलं आहे आणि घंटासुद्धा आम्ही फक्त विकत आणलं आहे आणि लोकरीमध्ये मण्या घालून विणलं आहे. म्हणजे विणकाम पण होत आहे आणि नवीन वस्तू पण तयार होत. असं डेकोरेशन वगैरे करतो. हे घरातच तयार केलं बरेच गोष्टी.
या ठिकाणी महिलांना काय सांगाल तुम्ही, आजच्या जनरेशनच्या महिलांना काय सांगाल?
आजकालच्या पिढीला जरा हे सांगणार की देव आहे. आपण मनापासून जर प्रयत्न केला ना, देव दगडात सुद्धा आहे. देव नसतंय असं नाही.
परंपरा भुलू नये.
हा, परंपरा चालूच ठेवावं खरंच.
बरोबर.
हा, आणि
म्हणजे त्या अनुषंगाने असं वाटतं की सणाच्या अनुषंगाने तुमच्या कलेचं सादरीकरण तुम्हाला मिळेल.
हा हा, ते तर आहे, बरोबर. नाही, नारळ असू दे, आता आम्ही नारळावर करतो, बरेच जणांकडे मुकुट असेल, पण नारळावर पण एवढं छान दिसतंय ना, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं पण जर घातलं, आम्ही गुजराती पद्धतीनं घातलं यावेळेस साडी.
हा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुजराती ही जी परंपरा म्हणजे काय म्हणतात एक देखावा सादर केलेला आहे तिथे, म्हणजे संकेत
तुम्हाला
एक मिनिट सर.
या सुशोभीकरणामध्ये ताईंच्या मुलीने देखील या ठिकाणी त्यांचा हातभार लावलेला आहे. तर तिच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, तिनं काय काय केलंय. काय सांगशील बाळा, काय केलंय आपण?
कुंडे
मोठ्या आवाजात.
कुंडे म्हण केलो.
काड्यांची
काड्यांची
जहाज केलो परत.
तू यातले
घंट्या.
घंट्या.
या वस्तूमधलं तुला काय, म्हणजे तुला काय आवडतं, काय बनवलं तू?
मला
ठीक आहे. ओके. तुझं नाव सांग बाळा आणि शाळेचं नाव सांग.
माझं नाव आसावरी दत्ता गायकवाड आणि शाळेचं नाव शरदचंद्र पवार, सोलापूर.
ओके. हो.
सर्व महिलांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर या ठिकाणी आपण ज्योतिताई गायकवाड यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली आहे आणि जनता राज न्यूज चॅनलच्या वतीने त्यांच्या पूर्ण कुटुंबाला आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.